नवापूर तालुक्यातील खोकसा परिसरात जमिनीतून आवाज येतो, धरतीकंप होत असल्याने ग्रामस्थ भयभीत. त्या आवाजाने संपूर्ण गाव जागत आहे. तो येणारा आवाज कशाचा असेल याबाबत तर्कवितर्क गूढ वाढले. नवापूर तालुक्यातील खोकसे गावासह परिसरात पाच ते सहा किलोमीटर अंतरावर बऱ्याच दिवसापासून विस्फोटक असा गूढ आवाजाने येत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. गाव हादरविणारा तो येणारा आवाज कशाचा असेल याबाबत लोक तर्कवितर्क लढवत होते. खोकसे परिसरात बऱ्याच दिवसापासून विस्फोटक गूढ जाणवत आहे. मात्र काल दिनांक दोन ऑक्टोबर बुधवार रोजी या गूढ विस्फोटक आवाज येण्याचे प्रमाण तासामध्ये तर काही वेळात मिनिटात कमी अधिक तीव्रतेने वाढले. काही वेळा या आवाजाची तीव्रता वाढल्याचे नागरिकांना जाणवले. यावेळी परिसरातील लोकवस्तीत घराची पत्रे हलली, भांडी पडले, जमीन कंपित झाल्याचे देखील नागरिकांना जाणवले. काल बुधवारी सायंकाळपासून मध्यरात्रीपर्यंत परिसरातील नागरिक, महिला, आबालवृद्ध रस्त्यावर मोकळ्या जागेत मध्यरात्रीपर्यंत बाहेर दिसून आले. याबाबत तालुका व जिल्हा प्रशासनाला घटनेची माहिती मिळाली. त्यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आपल्या पोलीस पथकासह खोकसे गावात तळ ठोकून होते. सावरदा शहादा येथे भूकंप केंद्राकडून एक पॉईंट दोन व एक पॉईंट चारची नोंद खोकसा भागात झाल्याची माहिती सावरदा येथून देण्यात आली. खोकसा, कोटखा, चिचलीपाडा या गावांना आमदार शिरीषकुमार नाईक, भरत गावित, तहसीलदार दत्तात्रय जाधव, करंजी बुद्रुक सरपंच आर सी गावित यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भेट दिली. भूकंपाच्या धक्क्यामुळे संपूर्ण गाव भयभीत झाले. गावात लवकर भूकंप भूगर्भ टीम येणार. भूकंप झाल्याची जिल्हा प्रशासनाकडे नोंद नसल्याचे समजते. त्या आवाजाने संपूर्ण गाव जागत आहे.
या ठिकाणी आज रोजी भरतभाऊ साहेब आणि त्यांनी तातडीने या ठिकाणी येऊन शाळेचं गावकऱ्यांची भेट घेतली. अ, या अगोदर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी आजूबाजूला जे वातावरण जे घडलं ते आवाज व्हायचं आणि अ, लोकांमध्ये भीती जाणवली. पण काल संध्याकाळीपासून म्हणजे बऱ्याच लोकांना याचा या अ, आवाज व्हायचा याचं जाणवलं आणि जमीन पण अ, थोडीशी हादरायचं जाणवत होता लोकांना. आणि काल संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटाने अ, हादरे बसले. त्याच्यानंतर हळूहळू बऱ्याच टाईमपर्यंत अ, काल रात्रीपर्यंत हादरे जाणवले. आणि जे लोक या ठिकाणी अधिकारी लोक आले, तहसीलदार साहेब आले, पी साहेब आले आणि परकर अधिकारी साहेब आले, या बऱ्याच लोकांना त्याचा आवाज समजलं. आणि आ, या आजूबाजूच्या गावावाल्या सरपंच साहेब आले होते, त्यांनाही जाणवलं या ठिकाणी आणि त्यामुळे लोक घाबरले. रात्री रात्री आज गेली रात्री म्हणजे जागरण याच्यात काढले आणि बऱ्याच लोकांनी या ठिकाणी येऊन भेट दिली. लोक सर्वांना थोडी चिंता वाटली आहे, पण हे चिंता दूर करण्यासाठी शासन व्यवस्था करेल, आमची हेच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.